नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 10 एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर, आवका 408 क्विंटलची, किमान दर 3000, कमाल दर 4586 व सर्वसाधारण दर 4400. पुढील बाजार समिती बार्शी, आवक आहे 93 क्विंटलची, किमान दर 4500, कमाल दर 4600 आणि सर्वसाधारण दर 4500. पुढील बाजार समिती बार्शी वैराग, आवक 69 क्विंटलची, किमान दर 4600 आणि सर्वसाधारण दर पण 4600. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 17 क्विंटलची, किमान दर 3000, कमाल दर 4451 आणि सर्वसाधारण दर 3726. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक 47 क्विंटलची, किमान दर 4300, कमाल दर 4501 आणि सर्वसाधारण दर 4400. पुढील बाजार समिती उदगीर, आवक आहे 3050 क्विंटलची, किमान दर 4661, कमाल दर 4699 आणि सर्वसाधारण दर 4680. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आहे 3000 क्विंटलची, किमान दर 4270, कमाल दर 4770 आणि सर्वसाधारण दर 4645. पुढील बाजार समिती तुळजापूर, आवक आहे 60 क्विंटलची, किमान दर 4600 आणि सर्वसाधारण दर पण 4600. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम, आवक 240 क्विंटलची, किमान दर 4200, कमाल दर 4650 आणि सर्वसाधारण दर 4400. पुढील बाजार समिती राहता, आवक आहे 7 क्विंटलची, किमान दर 4546 आणि सर्वसाधारण दर पण 4546. पुढील बाजार समिती धुळे, आवक आहे 3 क्विंटलची, किमान दर 2645 आणि सर्वसाधारण दर पण 2645. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे 13 क्विंटलची, किमान दर 4695 आणि सर्वसाधारण दर पण 4695. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून देण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.